विष्णुसहस्त्रनाम राशी मिथुन मंत्र उपाय व श्लोकाच्या अर्थासहित. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.
आपल्या राशी, नक्षत्र, चरण याप्रमाणे विष्णू सहस्त्रनामातील काही महत्त्वाचे विशिष्ट श्लोक नक्षत्र, चरण दोष निवारण करण्यासाठी विष्णू सहस्त्रनामातील राशीनुसार विशिष्ट श्लोक म्हणावे. पुढीलप्रमाणे जपसंख्या 108 वेळा करण्यास काहीच हरकत नाही. महत्त्वाचे, आपली चंद्ररास मिथुन रास असेल तर त्यामध्ये नक्षत्र, चरण कोणते आहे ते पाहावे व त्या श्लोकाचा जप करावा. श्लोकाच्या बरोबर अर्थही दिलेला आहे.
रास मिथुन, नक्षत्र मृगशिरा, चरण तृतीय. महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिरेतस्वपु श्रीमान् अमेयात्मा महाधृदृक्.
परमज्ञानी, महापराक्रमी, अतिबलवान, अतितेजस्वी असे ज्याच्या निश्चित वर्णन करणे अवघड आहे असा ऐश्वर्ययुक्त की ज्याचे मोजमाप करता येत नाही असा तो मोठे मोठे पर्वत सहज उचलणाऱ्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो.
रास मिथुन, नक्षत्र मृगशिरा, चरण चतुर्थ. महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सतांगतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदांपतिः.
अजस्त्र शारंग धनुर्धारी, भूमातेचा पती, जेथे लक्ष्मीचा नित्य वास असतो, सज्जनांचा मार्गदर्शक, सत्पुरुषांचे अंतिम ध्येय असणारा असा ज्याला कुणीही रोखू शकत नाही असा देव, सज्जनांना आनंद देणारा, गोपालक, गोरक्षक, पृथ्वीचा स्वामी, महाज्ञानी पुरुषांचा स्वामी अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो.
रास मिथुन, नक्षत्र आर्द्रा, चरण प्रथम. मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपा पद्मनाभः प्रजापतिः.
सूर्यतेज प्रकाश स्वरूप, अवगुणांचा दमन करणारा, राजहंस, सुंदर पंखयुक्त किंवा गरुड स्वरूप, स्वतःमध्ये उत्तम असा तो ब्रह्मांड, सर्वोत्तम प्रकारचे तप, नाभीत कमल असलेल्या सजीवांचा स्वामी अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो.
रास मिथुन नक्षत्र आर्द्रा चरण द्वितीय. मृत्यू सर्वदृक्सिंह संधाता संधिमान स्थिरः अजो दुर्मर्षणः शास्ता विष्णुस्तात्मा सुरारिः.
ज्याचा कधीही मृत्यू होत नाही, तो सर्व काही पाहणारा सिंहासारखा पराक्रमी व्यक्ती आणि कर्मफळ याची सांगड घालून देऊन परिस्थितीची जाणीव असणारा, काया वाचा मन याने स्थिर असणारा, सज्जनांना स्वतःहून जवळ करणारा असा तो ब्रह्मा जो कधीही पराभूत होत नाही. त्याचे तेज, शक्ती, बळ इत्यादी सामान्य माणसाला आणि दुर्जनांना सहन होत नाही. ज्याचे अनंत ब्रह्मांडावर शासन चालते असा तो, ज्याचे वर्णन आणि श्रवण पुन्हा पुन्हा करावेसे वाटते असा तो देव, त्यांच्या शत्रूंचा नाश करणाऱ्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो.
रास मिथुन नक्षत्र आर्द्रा चरण तृतीय. गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषस्वर्गी वाचस्पतिरुदारधी.
परमश्रेष्ठ गुरूंचा गुरु, सर्व इच्छांचे आश्रयस्थान, शाश्वत सत्य, ज्याचा पराक्रम कधीही व्यर्थ जात नाही, डोळे ध्यानात अर्धवट मिटलेले आहेत असा तो, नेहमी जागृत असणारा, वैजयंतीमाला धारण केलेल्या अशा बुद्धीच्या स्वामीला, श्री विष्णूला माझा नमस्कार असो.
रास मिथुन नक्षत्र आर्द्रा चरण चतुर्थ. अग्रणी ग्रामणी श्रीमान न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्षा सहस्रपात्.
भक्तांचे योग्य नेतृत्व, प्रमुख नेतृत्व, तेज, ऐश्वर्य इत्यादी युक्त न्यायस्वरूप, भक्तांना दिशा दाखवणारा, नेतृत्व करणारा नेता, सर्वांना प्रेरणा देणारा, वायुरूपाने भक्तांमध्ये वावरणारा, हजारो डोके असलेला ब्रह्मांडाचा आत्मा असून हजारो डोळे, हजारो पावले असणाऱ्या अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो.
रास मिथुन नक्षत्र पुनर्वसू चरण प्रथम. आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः संप्रमर्दनः अहः संवर्तको वह्निर्नीलो धरणीधरः.
चारही युगांचे क्रमशः आवर्तन करून घेऊन बंधनमुक्त, मायेचा आवरण असलेल्या, सर्वांचे मर्दन करणाऱ्या, सूर्यरूपाने सर्वांना प्रेरणा आणि बळ देणारा, अग्नी, वारा, पृथ्वीला धारण करणाऱ्या अशा श्री विष्णूला माझा नमस्कार असो.
रास मिथुन, नक्षत्र पुनर्वसू, चरण द्वितीय. सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वधृग् विश्वभृद्विभुः सत्कर्ता सकृतः साधुर्जह्नुर्नारायणो नरः.
उत्तम कर्मफळ देऊन नित्य प्रसन्न, विश्वाचे धारण, विश्वाचे पालन करणारा, अनेक रूप धारण केलेला, स्वतः सत्कर्म करून घेणारा आणि करणारा असा सदैव पूजनीय, उत्तम साधुवृत्तीचा, दुर्जनांना दूर सारून सज्जनांना उत्तम मार्गास नेणारा, जल ज्याचे निवासस्थान आहे असा तो नारायण, उत्तम पुरुषाचा अवतार धारण करणाऱ्या श्रीविष्णूला माझा नमस्कार असो.
रास मिथुन, नक्षत्र पुनर्वसू, चरण तृतीय. असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्टशिष्टकृच्छुचिः सिद्धार्थ सिद्धसंकल्प सिद्धिदः सिद्धिसाधनः.
ज्याला जाणून घेण्यासाठी संख्याबळसुद्धा, प्रमेयसुद्धा अपुरे आहे असा विशेष स्थान महती असणारा, नियमनिर्माता, शुद्ध रूप जो सर्वार्थाने पूर्ण सिद्ध आहे, श्रेष्ठ संकल्प असणारा, सर्व काही उत्तर देणारा असा सर्व सिद्धीचे साधन असलेल्या श्री विष्णूला माझा नमस्कार असो. तर हे होते मिथुन राशीचे श्लोक. ज्यांना स्वतःची रास, नक्षत्र, चरण माहीत नाही त्यांनी संपूर्ण विष्णुसहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करावा. विष्णुसहस्त्रनाम स्तोत्र येत नसल्यास किंवा वेळ नसल्यास एक श्लोकी विष्णुसहस्त्रनाम म्हणावे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, अवश्य पाहावे. कर्क राशीची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये येईल.
अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.